Lay Bhariमध्ये आप सगळ्यांचं स्वागत. अ, मी आलो आहे Girish Mahajan यांच्या बंगल्यावर. Girish Mahajan यांच्या बंगल्यावर दरवर्षी गणेशाचं आगमन होत असतं, तसं यावर्षी झालेलं आहे. आज अ, मूर्तीची प्रतिष्ठापना झालेली आहे. अ, सर, काय भावना आहेत तुमच्या? अ, ग- आज गणेशोत्सव सुरू होतोय आणि तुमच्याकडे गणेशाचं आगमन झालेलं आहे.
आज अतिशय जल्लोषामध्ये, ढोल ताशाच्या निनादात, वाजत गाजत मोठ्या उत्साहामध्ये गणरायाचं स्वागत झालेलं आहे. महाराष्ट्रात, देशभरामध्ये ज्या ज्या ठिकाणी आमचे सर्व हिंदू बांधव आहेत, जगभरामध्ये प्रत्येकाने वैयक्तिक स्वरूपामध्ये, सार्वजनिक स्वरूपामध्ये गणरायाचं स्वागत या ठिकाणी केलेलं आहे. आणि म्हणून सर्व गणेश भक्तांना मी मनापासून आधी तर खूप खूप शुभेच्छा या ठिकाणी देतो. आणि आपण विचारलं की दोन महिन्यावर निवडणुका आहेत, खरं आहे, दोन महिन्यांनी निवडणुका आहेत विधानसभेच्या.
आणि म्हणजे तुम्ही भाजपचे सरकारचे संकटमोचक असता नेहमी, तर आता निवडणुकाही येत आहेत, तर या पार्श्वभूमीवर तुम्ही गणरायाकडे काय मागणं केलं का?
खरं सांगेल, गणरायाकडे मागण्याचं काम नाही, गणराया आम्हाला देणारच आहे आणि तो भरभरून देणार आहे यावेळेला, कारण त्यांना माहिती आहे जनतेच्या हिताचा निर्णय करणारं सरकार आहे, जनतेचं हित जोपासणारं हे सरकार आहे. आणि म्हणून या ठिकाणी गणराया पुन्हा मोठ्या मताधिक्याने आम्हाला या ठिकाणी आशीर्वाद देईल, मोठ्या मताधिक्याने आमचे लोक या ठिकाणी निवडून येतील आणि पुन्हा जनतेच्या सेवेसाठी, विशेष करून गोरगरीब जनता, आमच्या भगिनी आहेत, शेतकरी आहेत, शेतमजूर आहेत, विद्यार्थी आहेत, यांच्या हितासाठी पुन्हा आमचं सरकार या राज्यामध्ये विराजमान होईल, आरूढ होईल. आणि त्यासाठी गणरायाचा आशीर्वाद तर आहेच, पण भरभरून जनतेचा आशीर्वाद आमच्या पाठीशी या ठिकाणी राहणार आहे.
सर, अ, ह्या सणाच्या निमित्ताने कुटुंब एकत्र येत असतं, एरवी तुम्हाला कधी कुटुंबाशी बोलायलाही वेळ मिळत नसेल, तर या निमित्ताने अ, तुम तुम्ही कुटुंबीय कसे एकत्र येता?
खरं आहे. नाही, खरं आहे. आता तुम्ही बघतायत की रोज किती धावपळ आमची असते. महिन्यातून मी दोन तीन दिवस जामनेरला असतो, सत्तावीस दिवस तीस दिवसातले मी बाहेर असतो. त्यामुळे ग-, फार भेटी आमच्या फार कमी होत असतात. मुलींना तर ते दोघी पुण्याला आहेत, त्यामुळे आमच्या भेटीचं दोन दोन चार चार महिने होतही नाही, नातवंडाची भेट होत नाही, कारण माझ्याकडे जबाबदारी मोठी आहे. दररोज या जिल्ह्यात त्या जिल्ह्यात महाराष्ट्रभर मला फिरावं लागतं. पण या निमित्ताने आज सगळं मित्र वर्ग आहे आमचं, सगळं सगळं संबंधित आहेत, सर्वजण नातेवाईक आहेत हे आम्ही, आणि विशेष करून सर्व अधिकारी डिपार्टमेंटचे वगैरे म्हणतात, आम्ही सर्व या ठिकाणी एकत्र येऊन गणरायाचं स्वागत या ठिकाणी करत असतो. आणि दरवर्षी अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये मी या ठिकाणी गणरायाची स्थापना करत असतो आणि त्यानिमित्ताने मग एक गेट टुगेदर होतं, जेवणाचाही कार्यक्रम होतो, पण बरं वाटतं.